मागून घेऊन आपण थोडं सगळे येते पाठीमागे.
नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः शंकराय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्न अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दोक्षणाय नमः दोक्षणाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः उपेंद्राय नमः प्रणवस्य ऋषी परमात्मा देवता देवी प्राणायामी विनोगाः. महाराज की जय. बोल भवानी आई की जय.
परतूर नगरपालिकेच्या नूतन वास्तूच्या भूमिपूजन कार्यक्रमाला जे उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत असे आपल्या सर्वांचे लाडके नेते, परतूर विधानसभेचे परमनंट आमदार, आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय भाऊ, तर आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय भाऊ, सर्व सन्माननीय व्यासपीठावरील पदाधिकारी, सर्व अधिकारी, उपस्थित सर्व शहरातील प्रमुख मान्यवर मंडळी, आज सव्वा सहा कोटीहूनही अधिक निधीच्या या नगरपालिकेच्या वास्तूचा शुभारंभ भाऊच्या हातून झाला आहे.
आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज या ठिकाणी परतूर नगर परिषदेच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजनाचं उद्घाटन या ठिकाणी भूमिपूजन आमदार श्री बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. सदरील इमारतीच्या संदर्भातील निधी आणि जी काही प्रक्रिया आहे त्याबाबत काय सांगाल सर?
परतूर शहराच्या नगरपालिकेची बिल्डिंग पूर्णपणे डॅमेज झालेली होती. पावसाळ्यामध्ये बिल्डिंग गळत होती, माणसाला बसायला सुद्धा जागा नव्हती. शहरातली लोकसंख्या साठ हजार आहे आणि साठ हजार लोकसंख्या असलेल्या या नगरपालिकेला गेल्या पन्नास वर्षात साधी इमारतसुद्धा काँग्रेसचे नगराध्यक्ष किंवा इथलचे लोकप्रतिनिधी इमारत बांधू शकले नाही. माझ्याकडे मागणी आली आणि मी लागलीच अधिवेशनामध्ये हा प्रश्न लावून धरला आणि सहा कोटीची बिल्डिंग दिली आणि सगळे कार्यालय एका जागेवर केले. तहसील कार्यालय आहे, डेप्युटी कलेक्टरचं कार्यालय आहे, डी वाय एस पीचं कार्यालय आहे, टी एल आरचं कार्यालय आहे, अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय आहे, आमची नगरपालिकेची बिल्डिंग आहे, पंचायत समिती आहे. सगळे कार्यालय एका जागेवर, महिला पुरुष आले की त्यांना एका जागेवर ही सगळी कामं करता यावी. आज या ठिकाणी या नगरपालिकेच्या सहा कोटी रुपयाच्या इमारतीचं भूमिपूजन झालं आणि काम सुरू झालं. परतूर शहर एवढं मोठं आहे पण मंडळ कार्यालय नव्हतं. इथलचे मंडळ अधिकारी आहेत, तलाठी आहेत, या कार्यालयात लोक येतात, तिथं बसायला जागा नव्हती, बसायला जागा नव्हती. पावसामध्ये उन्हामध्ये आमच्या माता भगिनी वेगवेगळ्या कामासाठी मंडळ कार्यालयात यायच्या, मात्र तिथं पावसा पाण्यात उन्हात काही व्यवस्था नव्हती. आपण त्यालाही इमारतीला पैसे दिलेत, म्हणजे एका छताखाली सगळे कार्यालय इथं केलेले आहेत. आत्ता इथं येण्यासाठी आमच्या नगरसेवकांनी मागणी केली की भाऊ इथे यायला रस्ता थोडा खराब आहे. मी सांगितलं की आठ दिवसाच्या आत रस्ता मंजूर करू आणि आचारसंहिता जर नाही लागली, टेंडरमध्ये अडकलं तर ठीक आहे, पण महिनाभरामध्ये आचारसंहिता संपली की हे सिमेंट रोड आणि ह्या बिल्डिंगचं काम वेगानं सुरू होईल.
येणाऱ्या विधानसभेमध्ये विकासाला केंद्रबिंदू मानून अ, ज्या काही अ, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अ, जनतेला सामोरे जाणार आहेत, तर यामध्ये कितपत यश मिळण्याची शक्यता आपल्याला वाटते?
एक लाख पाच हजार महिलांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे टाकलेत आम्ही, म्हणजे एक लाख पाच हजार प्रकरणं मंजूर झालेत या मतदारसंघात. दोन टप्प्यात पैसे पडलेत आणि अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये काढून ठेवलेत सरकारनं. ह्या सगळ्या लाडक्या बहिणींनी जरी मतदान केलं तर निवडून आलो मी. तीनशे गाव म्हणजे एक लाखात निवडून येतं, एक लाखात निवडून येतं. ह्या लाडक्या बहिणी एक लाख पाच हजार आहेत. संजय निराधारच्या पगारा, श्रावणबाळच्या पगारा, ज्येष्ठ नागरिकाच्या पगारा, तुम्ही दिव्यांग आहे दिव्यांगांच्या पगारा, ह्या सगळ्या लोकांची संख्या जर मोजली तर दीड लाख आहे. आणि तीनशे गावात सभामंडप, तीनशे गावाला सिमेंट रोड, तीनशे गावाला डांबर रोड, दोनशे गावात लोकांनी मंदिरं बांधले, दोनशे गावात तीनशे सभामंडप दिले. आता ह्या आमच्या भगिनी विहिरीहून पाणी आणाय आणायच्या, माणसं थोडं पाणी शेणतात, पाणी हापसून आणायच्या बोरला. आता वॉटरग्रीडचं पाणी दिलंय, दोनशे गावं फिल्टरचं पाणी पितात. मग आता एवढं मोठं काम बारामतीत बी नाही आहे. महाराष्ट्रात पहिला मतदारसंघ आहे. एका एका गावाला पाच पाच दहा दहा कोटीचे रस्ते आहेत. सात हजार कोटी रुपये मतदारसंघात खर्च झाला या दहा वर्षात, त्याची नोंद घेतील. आणि मी आपल्याला सांगितलं, भगिनी भगिनीचे जरी मतं पडले आमच्या लाडक्या बहिणीचे, संजय निराधारचे सतरा हजार महिला आहेत आमच्या, विधवा महिला, परित्यक्ता महिला, नवऱ्यानं सोडून दिलेल्या महिला, त्यांची सेवा करतो आम्ही पाच वर्ष. बचत गटाच्या महिलांना आम्ही कर्ज काढून देतो, बँकेच्या अधिकाऱ्यांना धाऱ्यावर धरतो. त्याच्यामुळं कुठलंही काम असेल तर आम्ही तत्परतेनं करतो. लग्न आहे, मौत आहे, साखरपुडा आहे, सप्ताह आहे. आमच्या वायगावच्या महिला आल्या त्या दिवशी लाडकी बहीण कार्यक्रमाच्या दिवशी म्हणलं, भाऊ आमच्या गावाला एस टीच येत नाही. म्हणलं पहिलं रस्ता मागा आणि मग एस टी मागा. लगेच दुसऱ्या दिवशी काम सुरू झालं रोडचं, जादूची काडी इथं. दुसऱ्या दिवशी वायगावचा रस्ता सुरू झाला, शिष्टी वायगावचा.